नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक चौदा डिसेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, गडहिंग्लज साखर कारखान्याचा अठरा कोटींच्या आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी संचालक मंडळाला जबाबदार धरण्याची मागणी. कामगार नेते शिवाजीराव खोत यांनी दिले साखर आयुक्तांच्या नावे मागणीचे निवेदन. तातडीने संचालक मंडळ बरखास्त करण्याचे व दोन वर्षाचे लेखापरीक्षण करण्याचे आदेश देण्याची विनंती. तो अपघात एसटीचा ब्रेक फेल झाला म्हणून नव्हे, तर टेम्पो चालकाच्या चुकीमुळे. एसटीचा ब्रेक फेल झाल्याची बातमी चुकीची. चालक नानासो तिप्पे आणि आगार व्यवस्थापक गुरुनाथ रणे यांचा खुलासा. उबाठा शिवसेनेकडून एसटी प्रशासनाची झाडाझडती. गुणवत्ता वाढीशिवाय पर्याय नाही. Shriram Salunke new English school Mugali येथे शाखा संपर्क भेट उत्साहात. डिजिटल कक्ष व खेळाच्या मैदानाचे उद्घाटन, मान्यवरांचा गौरव. मी आमदार नसून सर्वच मतदार आमदार आहेत. काम सांगा ते पूर्णत्वाला नेण्याची आता माझी जबाबदारी, नूतन आमदार शिवाजी पाटील यांचे वाटंगीत प्रतिपादन. किलबिल विद्या मंदिर आणि इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पालक आणि मान्यवरांची वाहवा. प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती, स्नेहसंमेलनाचा जल्लोष.